नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती. मित्रांनो, लासलगाव आणि देवळा बाजार समितीचे कांदा बाजार भाव. तर दुपारनंतर या बाजार समित्यांमध्ये कांदा दरात चांगली वाढ बघायला मिळालेली आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. लासलगाव विंचूर बाजार समिती कांदा आहे उन्हाळी, तर आवक आहे सहा हजार पाचशे क्विंटलची लासलगाव बाजार समितीमध्ये विंचूरमध्ये. तर कमीत कमी दर लासलगाव बा विंचूरमध्ये आठशे, तर सर्वसाधारण एकोणावीसशे रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त बावीसशे रुपये क्विंटल उन्हाळ कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे देवळा बाजार समिती कांदा उन्हाळी, आवक तीन हजार एकशे एक्कावन्न क्विंटलची. तर देवळ्यामध्ये कमीत कमी दर मिळाला आहे उन्हाळ कांद्याला चारशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर चारशे पन्नास रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे आठशे पन्नास रुपये क्विंटल सरासरी भाव. तर जास्तीत जास्त दर देवळा बाजार समितीमध्ये बावीसशे तीस रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर देवळ्यामध्येही चांगली वाढ आज दुपारनंतर बघायला मिळालेली आहे.